Days of the week. Days of the week, आठवड्याचे दिवस. आठवड्याचे
दिवस.
Listen, repeat and recite. ऐका, म्हणा आणि इतरांना म्हणून दाखवा. तर सुरुवातीला ऐकायचं आहे तुम्ही, त्याच्यानंतर म्हणा आणि इतरांना सुद्धा म्हणून दाखवायचं आहे. Solomon Grundy.
Solomon Grundy.
Solomon Grundy.
Solomon Grundy.
Born on Monday.
Born on Monday.
Born on Monday.
Born on Monday.
Christened on Tuesday.
Christened on Tuesday.
Christened on Tuesday.
Christened on Tuesday.
Married on Wednesday.
Married on Wednesday.
Married on Wednesday.
Married on Wednesday.
Took ill on Thursday.
On Thursday.
Took ill on Thursday.
Took ill on Thursday.
Worse on Friday.
Worse on Friday.
Worse on Friday.
Worse on Friday.
Died on Saturday.
Died on Saturday.
Died on Saturday.
Died on Saturday.
Buried on Sunday.
Buried on Sunday.
Buried on Sunday.
Buried on Sunday.
That was the end.
That was the end.
That was the end
That was the end
of Solomon Grundy.
of Solomon Grundy.
Of Solomon Grundy.
Of Solomon Grundy.
तर तुम्ही ऐकलात आणि म्हणलात सुद्धा, तर इतरांना सुद्धा तुम्ही म्हणून दाखवायचं आहे. तर आपण आता सविस्तर पाहूया. Solomon Grundy born on a Monday. तर सोलोमन ग्रँडी नावाचा व्यक्ती कधी जन्मला? सोमवारी. त्याचा जन्म कधी झाला? सोमवारी. Christened on Tuesday, married on Wednesday. मंगळवारी त्याचं नामकरण झालं. क्रिसंड म्हणजे नामकरण. नामकरण म्हणजे नाव वगैरे ठेवतात ना ते. तर मंगळवारी त्याचं नामकरण झाले, नाव ठेवण्यात आले. मॅरिड ऑन वेनसडे, बुधवारी त्याचं लग्न झालं. बुधवारी काय झालं त्याचं? लग्न. Took ill on Thursday, worse on Friday.
गुरुवारी तो आजारी पडला. इल म्हणजे काय? आजारी. गुरुवारी तो आजारी पडला. Worse on Friday. शुक्रवारी त्याची तब्येत गंभीर झाली, म्हणजे सिरियस तब्येत झाली. Died on Saturday. शनिवारी त्याचा मृत्यू झाला. शनिवारी काय झालं? त्याचा मृत्यू झाला. Buried on Sunday. रविवारी त्याला त्याची अंत्यविधी वगैरे करण्यात आली. तर अशा पद्धतीनं that is was the end of Solomon Grundy. अशा पद्धतीनं सोलोमनचा काय झाला? अंत झाला. तर या ठिकाणी मंडेपासून संडेपर्यंत काय काय झाली ते आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. Days of the week: Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday and Sunday. Look up a calendar and write the following dates. Calendar पहा आणि इंग्रजी अंक वापरून खालील दिनांक लिहा. तर या ठिकाणी आपल्याला कॅलेंडरचा वापर करायचा आहे. आपल्या घरी जो कॅलेंडर असतो तसाच कॅलेंडर. तर आता आपण इथे पहिला प्रश्न पाहूया. Question number first. The first day of this year. The first day of this year, या वर्षीचा पहिला दिवस. या वर्षीचा पहिला दिवस. तर या ठिकाणी एक्झाम्पलमध्ये दिलेला आहे पहा. The first day of this year, 1/1/2014, म्हणजे 1 जानेवारी 2014. हे कधीचं आहे? 2014चं आहे. तर आजची तारीख आज आहे, म्हणजे यावर्षीचा वर्ष आहे 2024, म्हणजे 2024. तर the first day of this year, तर या वर्षीचा पहिला दिवस आहे काय आहे? 1 January, 1 January 2024. समजलं का? 1 जानेवारी 2024. Next, the last day of this year. प्रत्येक वर्षाचा शेवटचा दिवस काय असतो? डिसेंबरमध्ये येतो, 31 डिसेंबर असतो. तर या वर्षीचा शेवटचा दिवस असेल 31 डिसेंबर 2024. समजलं? 31st January, sorry, 31st December 2024. Next question, the day the school started. आपली शाळा कधी सुरू होते? 15 जूनला. 15 जूनला सुरू होते. मग इथं यावर्षी शाळा कधी सुरू झाली? 15 June 2024. The date today, आजची तारीख काय आहे? 22 July 2024. आजची तारीख आहे 22 जुलै 2024. Republic day. Republic day म्हणजे काय? प्रजासत्ताक दिन कधी असतो? 26 जानेवारीला, बरोबर आहे. 26 जानेवारी 2024. त्याच्यानंतर इंडिपेंडन्स डे, भारताचा स्वातंत्र्य दिवस. स्वातंत्र्य दिन कधी असतो? 15 ऑगस्ट. कधी? 15 ऑगस्ट, 15/8/2024. तर अशा पद्धतीनं आपण डेज ऑफ the week पाहिला. Thank you.